11वी 12वी science, NEET, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन नुकताच साजरा झाला. Khanapur आटपाडी विधानसभेसाठी इच्छुक असलेले युवा नेतृत्व ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी मतदारसंघातील जवळजवळ 63,000 विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देताना शुभेच्छापत्र आणि खाऊचे वाटप केल्याने हजारो विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून भारताचे भविष्य असणारे विद्यार्थी प्रचंड उत्साही दिसले. जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांच्या वतीने शेकडो कार्यकर्त्यांनी 500हून अधिक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत शुभेच्छा पत्रे दिली आणि खाऊचे वाटपही केले. त्यामुळे परत हे युवा नेतृत्व चर्चेत आले. शिक्षणाच्या बाबतीत जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे मतदारसंघात सजग असलेले दिसले. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे गावोगावी आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या, पुस्तके, गणवेश आदींचे वाटप केले. असे उपक्रम लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी राबवले जातात. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यांच्या करिअरसाठी मार्गदर्शन शिबिर असेही उपक्रम राबवले जातात. तसेच Vita शहराच्या माजी नगराध्यक्षा व Sangli जिल्हा नियोजन समितीच्या सदस्या सौ प्रतिभाताई पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये Vita ग्रामीण रुग्णालयामध्ये वाढीव शवगृहाची मागणी केली होती. त्यालाही जिल्हा शल्यचिकित्सक विक्रमसिंह कदम यांनी तात्काळ मंजुरी देताना व Vita करंजे येथे 6 नवीन शवगृहांची मंजुरी देऊन ते कार्यान्वित करण्याचे आदेश पारित केले. त्यामुळे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील हे मतदारसंघात ताकदीने काम करीत असल्याचे दिसून आले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून मतदारसंघाचा चौफेर विकास करण्याचे स्वप्न उराशी बाळगून त्यांनी मतदारसंघात मजबूत बांधणी सुरू केली असून त्यांनी तशी पावले टाकण्यास सुरुवात केल्याने ते परत चर्चेत आले असून राष्ट्रवादीमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.